जय जय राम दैनिक प्रवचन नामयोगी श्री ब्रह्मचैतन्य महाराज विषय गुरुवर अत्यंत श्रद्धा ठेवावी श्री महाराज म्हणतात कुस्त्या खेळून झगडून शरीर बळ वाढते अवघड उदाहरणे सोडवून बुद्धी बळ वाढते तसेच आलेल्या परिस्थितीला तोंड देऊन समाधानाने राहण्याने आत्मिक बळ वाढते आत्मिक बळ वाढणे म्हणजे देहबुद्धी कमी होणे आणि हो। ते करण्याकरिताच परमेश्वर संकटे धाडतो पण तुम्ही त्यांना भिता याला काय म्हणावे अशा स्थितीत संकटे परत घेणे म्हणजे तुमचे अहित करणे होय त्याला तुमचे हित कशात आहे हे उत्तम कळते भोग समाधानाने भोगण्यात पुरुषार्थ आहे दुखणे आले असता औषध घ्यावे पण औषधात गुण तरी परमात्म्यानेच ठेवला ना औषधाने तरी गुण हमकास येतोच असे थोडेच आहे एकाला येतो एकाला नाही ज्याचे ज्यात हित होणे असेल तसे तो परमात्मा करतो हे लक्षात ठेवावे तुम्ही एकच करावे परमात्म्याला शरण जाऊन हा भोग भोगण्याची मला ताकद आहे समाधान भंगू देऊ नकोस तुझे सतत स्मरण व्हावे असे मागावे दुखणे भोगायचेच आहे तर ते समाधानाने का भोगू नये प्रारब्धाचे तुमच्या डोक्यावरचे ओझे कर्ज तेवढ्या प्रमाणात कमी नाही का होणार दुखणे आले असता त्याची उपेक्षाच करावी म्हणजे आपोआप ते कमी होईल मी अमुक एक आहे अशी आपल्या अस्तित्वाविषयीची जशी खात्री असते तशी देव आहे अशी खात्री पाहिजे आपले सद्गुरू देवच आहेत अशी आपली खात्री झाली म्हणजे आपला सद्गुरूंच्या ठिकाणी भाव आहे असे म्हणता येईल श्री महाराज म्हणतात माझी सेवा तुम्ही जी करता ती तुम्ही आपल्या देहबुद्धीची केली तुम्हाला जे पसंत तसे तुम्ही केले वास्तविक माझी सेवा म्हणजे मला जे आवडते ते करणे माझ्या आत्मेत राहणे नामस्मरण करणे सर्वाभोती भगवद्भाव ठेवून कुणाचे मन न दुखवणे परमात्माच सर्व करतो अशी भावना ठेवणे माझा सांगण्याचा परिणाम न होण्याची दोन कारणे असतील एक कारण असे की तुमच्या मनामध्ये परिवर्तन घडवून आणण्याची शक्तीच माझ्यामध्ये नसेल किंवा दुसरे कारण असे की तुम्ही अभ्यास करीत नसाल पण परमार्थात एकदम फरक होणे बरे नव्हे समजा एखाद्याला एक आज एकशे पाच अंश ताप आहे आणि उद्या तो एकदम पंच्याण्णव अंश झाला तर ते बरे नाही तसेच मनुष्य आज रागेल आणि उद्या एकदम शांत झाला तर तेही बरे नव्हे आपल्यामध्ये हळूहळू परिवर्तन व्हावे आणि ते विवेकाने घडवून आणावे आजचे बोधवचन भजन पूजन नामस्मरण इत्यादी आपण जे काही करतो ते आपल्या मनापर्यंत पोचले पाहिजे तरच त्याचा योग्य तो परिणाम लवकर दिसू लागेल जय जय श्रीराम